शिवलीलामृतचा पहिला आणि दुसरा अध्याय तर मी वाचणारच आहे. म्हणजे रोज 2 अध्याय वाचले की सोमवार ते रविवार पूर्ण ग्रंथाचं वाचन होईल. पहिला आणि दुसरा अध्याय तर वाचलाच मी, पण शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय देखील वाचला. की असं म्हणतात ना की 11वा अध्याय खूप विशेष महत्त्व आहे 11वा अध्यायाला, म्हणून 11वा अध्याय पण वाचून घेतला आणि पहिला आणि दुसरा पण अध्याय वाचून घेतला. तर हे बघा, घरातल्या शिवलिंगावर 108 बेल वाहिले मी आणि हे प्रशांतजींनी निवडून ठेवले 108 बेल. मी पुन्हा एकदा खात्री करून घेते त्यामध्ये कुठलं काही तुटलेलं वगैरे आहे का, कारण अजून माझ्याकडे बेल आहे. तर एवढा सगळा बेल त्यांनी आणला होता. तर आता मंदिरात जायचं आहे मला, जरा वेळाने बेल निवडून घेते, एकदा मोजून घेते व्यवस्थित. आणि आता 4 वाजलेले आहे, तर प्रशांतजी खाली आले आणि मला त्यांनी फोन केला, तर मी पूजेला लागणारं सगळं रेडीच ठेवलं आहे. तर चला आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये रुद्राभिषेक करायला. माहीत नाही नवीन मंदिरात नेतील की मागच्याच वेळेचा नेतील, ज्याही मंदिरात जाऊ तुम्हाला तर दाखवेलच मी.
हा आमचा ब्रिक प्लांट आहे. कॅमेरा, हा आमच्या कंपनीचा ब्रिक प्लांट आहे. मित्रांनो, सकाळी म्हटल्याप्रमाणे आता आम्ही ते रुद्राभिषेकसाठी एक सुंदर असं मंदिर, ॲक्च्युली पंचाळेश्वराच्या मंदिरामध्ये ती जायची, नेहमी पूजा करायची तिच्या माहेरी. आजचा पांचाळेश्वराचंच डुप्लिकेट कॉपी मला मिळालं. अतिशय सुंदर मंदिर आहे, अतिशय तिथलं निसर्गरम्य वातावरण आहे. तिथले जे पुजारी आहेत त्यांची पण माझी छान मैत्री झाली. ते म्हटले घेऊन या मॅडमला, आपण छान पूजा करायला लावू, चांगलं रुद्राभिषेक होईल आणि सुंदर असं एका ठिकाणी एकांतात बसून पूजा करता येईल असं मंदिर आहे. मंदिर तसं खूप प्राचीन आहे आणि त्याची काहीतरी हिस्ट्री पण आहे, पण ते अजून मी विचारली नाही, आता गेल्यावर विचारेल. पिंपळाचं झाड आहे मोठं.
आणि आम्ही पोचलेलो आहोत. मंदिर बरंच लांब होतं, तर 4:30 4:45 झालेले आहे. आणि इथे पण शिवलिंग आणि नंदी वगैरे ठेवलेले आहे. वातावरण आजूबाजूचं खूप छान आहे, खूप छान ग्रीनरी मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, इथे पण 2-3 नंदी आणि असं शिवलिंग, गणपतीची मूर्ती तारेने बांधून ठेवली आहे, असं का केलंय? आणि वातावरण खूप छान आहे. मी पूर्ण रस्त्याने हा भात बघत आले. असं गवता पाण्यामध्ये लावता नाही का भात, तर असं भाताचं शेत. तर एवढं सुंदर वातावरण आहे मस्त. आणि हे बघा, इथे मंदिर आहे महादेवाचं, इथे होम वगैरे, तिथे मध्ये एक बाबा आहे. पण आता मला माझी माझी पूजा करायची आहे. इकडच्या लोकांची भाषा. शिवलिंगाची खूप छान पूजा केलेली आहे, पण ते गुरुजी जे आहे ते मला शिवलिंग पूर्ण रिकामं करून देत आहे पूजेसाठी, म्हणजे मला माझी पूजा व्यवस्थित करता येईल. तर मला रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करताना गळती चालू राहिली पाहिजे. आता इथे वरती कडी तर आहे, परंतु पाणी नाही पडत आहे शिवलिंगावर. आणि मी घरून माझं ते अभिषेकचं बनवलेलं जे आहे, अभिषेक पात्रच म्हणूया आपण त्याला, ते मी बरोबर घेऊन आली. तर चला, हे गुरुजीच म्हणूया, गुरुजी तयार झाले की हां ठीक आहे, तुम्ही त्याच्याने करा, मी तुम्हाला सगळं शिवलिंग मोकळं करून देतो असं. तर चला, माझ्या मनासारखी माझी सेवा होईल आता.
ओम नमो भगवते रुद्राय. ओम नमो रुद्रमन्यव भगवते शवे नमः. नमस्ते सदन्मने बाहुभ्यां तते नमः. यात ईश्वतमा शिवं बभूवते धनुः शिवा शर्व्यादया नो रुद्रमृडया याते रुद्रशिवा धनुघोरा पापकाशी तया शान्तमया गिरिष्या यावशिङ्गिर्यस्य शिवां गिरित्रां कुरु मायीकं पुरुषं जगत्. शिवेन वचता स्वाघ्रिजा वदामसि यदा नः सर्वमिज्जगदगं सोऽह्मगुं सुमनासत् अद्यवोचादिवक्ता प्रथमो दैव्यो बीजहीन्निश्च सर्वान् ददातु धान्यः. सीधा हाथ से पानी. ओम आदा. ओम नमो भगवते रुद्राय. ओम नमो रुद्रमन्याय भगवते ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतसजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोपमावह तां मावह वेदो अश्वपूर्वामृतमच्चावामस्विनादप्रबोधिनी यस्य च भूतो मृत्याम् अष्टादिष्टदशाङ्गुलं पुरुषे वेदगुं सर्वं यथामृतत्वः. ॐ नमो भवाय च रुद्राय शर्वाय च पशुपतिघ्राय च भीमाय च अग्रेवदाय च दूरेवदाय च अन्ते च निक्षेभ्यो गिरीशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च नमः शंकराय च महेश्वराय शिवाय च शिवतराय च। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। नमः सोमाय च साम्राजरुणाय च पशुपतिशुक्राय च भीमाय च ग्रीवदाय च भूदेवदाय च अन्त्येक्षेभ्यो हरिगिरीशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च नमः शंकराय च महेश्वराय च शिवाय च शिवतराय च।
आणि मला इतका आनंद झाला मैत्रिणींनो की मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकत नाही. तुम्ही बघू शकता, श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी मला एकटीला इतकी निवांत छान अशी पूजा करायला मिळाली. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा मी रुद्राभिषेकच्या सेवा करायला सुरुवात केली, ते जे गुरुजी होते त्यांनी माईक आणून केव्हा तिथे ठेवला हे मला लक्षातसुद्धा आलं नाही. त्यांनी उमऱ्यावर तिथे माईक ठेवला आणि माझा आवाज बाहेर एकदम मोठ्याने येत होता. आणि मी जेव्हा सेवा करत होते तेव्हा बरेच प्राणी तिथं आले आणि गुरुजी असं म्हटले की देखिए भगवान, म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की देव तुमच्या सेवेने इतके खुश झाले की इथं येऊन ते नाचताय, कारण मोराचं जोडपं येऊन त्यांनी खूप डान्स केला आणि त्याचबरोबर इतरही प्राणी आले आणि खूप आनंद वाटला मला, खूप आनंद वाटला. खरंच मी एवढी भाग्यवान आहे का भगवान स्वतःच मोराच्या रूपामध्ये येऊन एवढा छान डान्स करत होते. मस्त वाटलं, खूप छान वाटलं. तुम्ही देखील ते पुढे बघणारच आहात. मोठ्या शिवलिंगाची छान अशी पूजा झाली आंघोळ वगैरे करून. आता इथे मंदिरामध्ये छोटं शिवलिंग पण आहे, तर मी घरून माझं हे अभिषेक पात्र आणि कलश आणलेलं आहे, तर मी त्याच्यावरती ठेवलं. आणि आता मी रुद्राभिषेकसाठी ज्या ज्या सेवा कराव्या लागतात त्या करत आहे गणपती अथर्व शीर्षापासून.
पावन्या मनोरमा तुझी गायनी कृतार्थ कर शंकरा त्रिपुरा दाहका जीवनी जगी जनक ब्रह्मा तो जगत जीवना श्रीहरी शिवा विलय सागोसे कथित वेग हे किमती स्वीकार तव रूप बागोदर जनास संमोहना अजानु कुबडा कसे सकल गांग जानकी सांगना सकस जग निर्बुड नट कुणासही आकळे भ्रमात पडता जग शिव कवी कुणा
घडता हरी जनक अग्नीला मापिती महिम कळता तुझे शिडरूपू झनी त्यागती. बघ शिडीरूपू कसे करीत मानवाची स्थिती शिडा विनाची तारू तारू ते की भवसागरी धावती. शिवास शिर पंकजा विमल आपुले वाहता म्हणून शिव देतसे अभय रावणा तोषता त्रिलोक जग जिंकता जणू अजय लंकापती विनम्र शरणागत सकल अर्पितो श्रीपती.
सकल शिव सकल अर्पितो शिव सकल तिथे तिथेच शिव नांदतो विमल विमल शिव भक्ती जिथे पिताच बघ भाळतो विमल शारदेच्या अवनी म्हणून रुद्र ब्रह्मा तो दाळतो करू नमन शंकरा जगती धीमतो पावतो जगात नीतवध्यता सकल विश्वेश्वरा करू नमन आदरे बहुत सर्वका ईश्वरा. महेश तुझ वंदित परळी वैद्यनाथा शिवा गिरीश तुझ वंदित सकल सिद्धी नागेशवा उमेश स्थित मंदिरी गगनभेदी रामेश्वरा जगी सकल भाविका अभय अर्पी घृष्णेश्वरा. तुलिंग दश दोन हे अमर दिव्य ज्योती प्रती जगात शिव भाविका सतत मार्ग ते दाविती. जपेल शिवनाम जो अमर नित्य बारा खरे तरी शिवासी पावतो पळती दूर गंडांतरे. लक्ष्मी वसतो. आता अमुचे पितृगण यज्ञ करावया शोभायमान पूर्ण आनंदित होऊन त्रिविध शांती धन वर्षत. ओम शांती शांती शांती. अनुवाक पहिला. ओम नमो रुद्रा रुद्रा तव क्रोधा तव बाणा नमो नमः नमो धनुषी तैसे बहु यासी नमो नमः. जो तव बाणा शिवसम धनुही कल्याणकारक जो तव भाता शिवस्वरूपी त्याने रुद्र वसुपती.
आता ह्या बघा, ह्या आपल्या भावना असतात नाही का. आता गुरुजींच्या मुखातून ते शब्द बाहेर पडले, ते रोज तिथे असतात, तिथे सेवा करतात आणि ते बोलले की बघा किती सगळे आले ऐकायला असं. तर छान हे दोन मोर आलेले होते, ते इकडून तिकडं बागडत होते. गाय होती, माकड होतं इकडच्या बाजूला, डॉग देखील होते. तर खूप छान वातावरण तुम्ही ऐकलं असेल, खूप सगळ्या पक्ष्यांचे आवाज येत आहे मस्तपैकी.
ओम आत्मा यज्ञेन कल्पतां कुं स्वा. ओम ब्रह्मा यज्ञेन कल्पतां कुं स्वा. ओम ज्योतिर्यज्ञेन कल्पतां कुं स्वा. ओम स्वैर्यज्ञेन कल्पता कुं स्वा. ओम पुष्पयज्ञेन कल्पता कुं स्वा. ओम यज्ञयज्ञेन कल्पतां कुं स्वा. अस्य श्री संजीवनी मंत्रस्य प्रजापती ऋषी प्रकृती छंद आयुष्यदय देवता आयुष्य अभिवृद्धय जप विनियोग. ओम आयुर्यज्ञेन कल्पता कुं स्वाहा. ओम प्राणयज्ञेन कल्पतां कुं स्वाहा. ओम अपानयज्ञेन कल्पता कुं स्वाहा. ओम व्यानयज्ञेन कल्पता कुं स्वाहा. ओम उदानयज्ञेन कल्पता कुं स्वाहा. ओम समानयज्ञेन कल्पता कुं स्वाहा. ओम चक्षुर्यज्ञेन कल्पता कुं स्वाहा. ओम श्रोत्रयज्ञेन कल्पता कुं स्वाहा. ओम वागयज्ञेन कल्पतां कुं स्वाहा. ओम मनोयज्ञेन कल्पता कुं स्वाहा. ओम आत्मायज्ञेन कल्पता कुं स्वाहा. ओम ब्रह्मयज्ञेन कल्पतां कुं स्वाहा. ओम ज्योतिर्यज्ञेन कल्पतां कुं स्वाहा. ओम स्वैर्यज्ञेन कल्पता कुं स्वाहा. ओम पुष्पयज्ञेन कल्पता कुं स्वाहा. ओम यज्ञयज्ञेन कल्पता कुं स्वाहा. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो, शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. गुरुजींनी मात्र प्रशांतजींना मंदिरामध्ये नाही थांबू दिलं, कारण की ते म्हणत होते की प्रशांतजींनी जो ड्रेस घातलाय तो चालणार नाही मंदिरामध्ये, म्हणून प्रशांतजी बाहेर हे सगळं शूट घेऊ शकले. त्यांनी आल्या आल्या दर्शन घेतलं होतं मात्र मंदिरामध्ये. छान अशी माझी पूजा करून झाली, रुद्राभिषेक करून झाला. आता बाहेर जरा अंधार पडले, हे बघा वातावरण, पण खूप शांत निवांत माझी छान पूजा झाली. आता आम्ही घरी जायला निघतोय आणि आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहे आणि इथे रस्त्यामध्ये खूप सगळे भाज्यांचे दुकान लागले आहे. वातावरण बघा किती छान आहे. तर मग शेतातल्या भाज्या आहे, फ्रेश भाज्या आहे, त्याच्यामुळे मग आता आम्ही भाज्या घेऊन जातो. हे असे काही काही सोसायटी आहे ना ठराविक, एवढी लोकवस्ती नाही आहे पण तरीसुद्धा खूप सगळे भाज्यांचे दुकानं लागले. बघतो आता काय घ्यायचं.
बाबांकडे छान कोथिंबीर दिसते गावठी. माझ्याकडे घरी कोथिंबीर आहे पण. कितना? पदी मतलब 10 रुपये.
हां, 10.
पदी म्हणजे किती? कवर लेदा या.
10 रुपये.
हे बघा, 10 रुपयाला एवढी गुलाबाचे फुलं. बापरे, मला तर असं वाटू राहिलं सगळेच घेऊन जावं. और ये
పెద్ద బ్యాగ్ ఇవ్వండి.
10 10 20 40 रुपयाचे एवढे फुलं आहे बघा. गुलाबाचे फुलं 10 रुपयात एवढे माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा बघते मी. कितने का है ये आंटी? दीदी 10.
పది
కొత్తిమీర 10 రూపాయలు.
ఏది పది?
घेतले ना आपण.
पण ती किती होती बघितलं का?
ठीक, नको घेतले.
ఏమే
हे द्या 20 रुपयाचे.
ఐదు
నిమ్మకాయలు వేసుకో.
ఎంత?
20.
20కి ఎంత?
थैली में दीजिए. बॅग बॅग ले दो. कितने का ये?
కవర్ లేదు, కవర్ లేదు.
30 रुपीज. भाज्या घेतल्यानंतर प्रशांतजी त्यांच्या साईटवर घेऊन गेले आणि घरी येते खूप उशीर झाला. ॲक्च्युली ते हॉटेलमध्ये घेऊन गेले, पण मी म्हटलं नाही, मी घरी अर्धा स्वयंपाक करून आली आहे, कारण मी डाळ भात शिजवून कणिक भिजवून गेली होती. मग घरी आल्यावर फटाफट मी स्वयंपाक पूर्ण केला, नैवेद्यही दाखवायचा होता आणि मग आम्ही जेवणं केले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. ओम नमः शिवाय.